नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 7 जून 2025. आपण 6 महिन्यापूर्वी तुम्हाला अंदाज दिलेला होता, यावर्षी वेळेवरच पेरणी होणार. आणि तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवत आहे आता ही माझी वेळेवरच पेरणी झाली आहे आणि माझ्याबरोबर अनेक शेतकऱ्यांच्या पण पेरण्या आता वेळेवरच सुरू झालेल्या आहेत. ही पाहू शकता हे रेघाटी मागं आताच रेघाटी सोडलेली आहे. आता मी दुपारचा 1 वाजत आहे आणि हे पूर्ण शेत रेघाटलेलं आहे. म्हणजे 7 जूनला आज रेघाट सरकी लावणं सुरू आहे अगदी वेळेवरच. आणि पेरणीची तारीख जर पाहिली तर आपली 4 जूनपासून वेळेवरच असते. पेरणी वेळेवर म्हटलं तर एका दिवसामध्ये किंवा 2 दिवस ही पेरणीचा कालावधी नाही, तो 2-3 जूनपासून पुढे साधारणतः 4 जूनपासून ते 10-12 जूनपर्यंत पेरणी झाली की आपली पेरणी वेळेवर समजा ही, म्हणजे तो कालावधी हा वेळेचा. आता पुढचे पाऊसमान, आज बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे, पण पाऊस आज उशिरा सुरू होणार आहे. त्यामध्ये आज बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यामध्ये धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, नगर, तसेच सोलापूर आणि पुणे विभाग या विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी आज पावसाची शक्यता आहे. पण जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त आहे. त्यामध्ये सोलापूरचा काही भाग, त्यामध्ये बारामती, इंदापूर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. शहरामध्ये, पुणे शहरामध्ये, सांगली, सातारा, कोल्हापूर इथे पण जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच नगर जिल्ह्यामध्ये देखील एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. ठाणे, मुंबई या भागामध्ये पण जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर इकडे जर पाहिलं तर अमरावती विभागामध्ये अमरावती आणि नागपूर विभागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊसमान जे आहे ते पाऊसमान दर दिवस तुम्हाला आता वाढलेला दिसून येईल. तर आज 7 तारीख, उद्या 8 तारखेला पण थोड्याफार प्रमाणामध्ये वाढलेला दिसून येईल. आणि पावसाचं एक विशिष्ट म्हणजे एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तुम्हाला की पाऊस एकाच वेळेमध्ये सर्वदूर महाराष्ट्रामध्ये चालू होणार नाही या 4-5 दिवस तरी, की जे 12 तारखेपर्यंत 4-5 दिवस सर्वदूर असा पाऊस सुरू होणार नाही आणि फुल ढगाळ वातावरण पण सुद्धा दिसणार नाही तुम्हाला. तापमानामध्ये वाढ 12 तारखेपर्यंत तापमानामध्येच वाढ झालेली दिसून येणार आहे, पण 12 तारखेच्या पुढे मात्र तापमानामध्ये सुद्धा घट होणार आहे. त्यामध्ये 13 तारखेला तापमानामध्ये घट होणार व सर्वदूर दिवसासुद्धा पूर्णतः ढगाळ वातावरण तुम्हाला दिसून येईल आणि दिवसासुद्धा पाऊसमान सुरू झालेला तुम्हाला दिसून येईल 13 तारखेपासून पुढे 13, 14, 15, 16, 17 तारखेला म्हणजे दिवसासुद्धा सकाळ सकाळ, दुपार, संध्याकाळ ह्या तिन्ही प्रहारीमध्ये पावसाची शक्यता तुम्हाला दिसून येणार आहे. त्यामध्ये त्या तारखेला 13, 14, 15, 16 या 3-4 दिवसामध्ये म्हणजे पावसाचं जे स्वरूप जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडणार आहे त्या 13, 14, 15 तारखेला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे. पण एकंदर पाहिलं आपण तर 13 तारखेच्या अगोदर मात्र ठिकठिकाणीच पाऊस पडणार आहे. तो क्षेत्राने कमी अधिक असणार आहे त्यामध्ये. तर काही गावाला या 5 दिवसामध्ये 1 ते 2 पाऊस पडतील, काही गावाला एकच पाऊस पडू शकतो. का मग पण तो भाग जे आहे ते एकच पाऊस पडणारा जो भाग आहे ते म्हणजे क्षेत्र जे आहे ते कमी असणार, पण कमीत कमी 2 ते 3 पाऊस पडतील. बऱ्याच ठिकाणी असं क्षेत्र जे आहे ते 40-50% क्षेत्र असं आहे की ते 2 ते 3 पाऊस 12 तारखेपर्यंत पडू शकतात अशा भागा म्हणजे आपल्या मराठवाडा असेल किंवा विदर्भ, तसेच उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र या भागामध्ये. पण ते 17 तारखेच्या पुढे, आता 17 तारखेच्या पुढे अजून पुन्हा 17-18 तारखेपर्यंत पाऊसमान आहे, पण त्याच्यानंतर मात्र पाऊसमान अजून पुन्हा कमी होण्याची शक्यता आहे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.